तुझ्यासाठी नाहीतच, नव्हतीच कधी. तू तुझा रियाज थांबवून इकडे डोकावू नकोस. तू तुझा रियाज थांबवून इकडे डोकावू नकोस. इकडच्या हवेत विरून जाणाऱ्या आवाजाने थरथरू देऊ नकोस अंतर्नादाचे पापुद्रे. इकडच्या हवेत विरून जाणाऱ्या आवाजाने थरथरू देऊ नकोस अंतर्नादाचे पापुद्रे. तू तुझे निराकारातले आकार शोधत राहा. तू तुझे निराकारातले आकार शोधत राहा. प्रगाढ आत्मविश्वासाने उचलत राहा सत्याच्या मागावरचे निर्विकार पाऊल. तुझ्या समाधीतला सकस सावळा काळोख भेदून, तुझ्या समाधीतला सकस सावळा काळोख भेदून उसळून प्रगटेल जी दिव्य प्रकाश शलाका, ती तुझ्या समक्ष तोलून धरेल कललेल्या जीवनेच्छा. तुझ्या अंतर्यामातल्या सघन संपृक्त बडबडीतून जो उद्गार उमटेल मंत्रोच्चारासारखा, तो पालखीत ठेवून पावली खेळत युगांतापर्यंत मिरवतील पुढच्या अनंत पिढ्या तुझ्या पश्चातही, तुझ्या पश्चातही. मित्रो, कोणत्याही लेखकाचा प्रवास हा सत्याच्या मागावरच असतो. त्या सत्याचा शोध लेखक सतत घेत असतो. ते सत्य अनेकांना गवसतं असं नाही, पण त्याचा शोध घेत राहणं हे कवी लेखकाचं काम असतं. त्या वाटेवर चालणं हे कष्टप्रद निश्चित असतं, पण तर ते तेवढंच आनंददायक सुद्धा असतं. त्यातला आनंद हा कवी लेखकाला निर्मिती अवस्थेतच कळत असतो. त्या आनंददायी वाटेवरून श्रीधरचा प्रवास असाच आनंददायी सुरू राहावा. त्याच्या निवृत्तीच्या आयुष्यामध्ये त्याच्या अजून आणखी भरभरून चांगल्या कविता लिहून व्हाव्यात अशा मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. वेळेच्या पटलावर अगदी योग्यपणे ह्या कार्यक्रमापुरता आपण पुढे जातो आहोत. सरांनी दोन गोष्टी इथे सांगितल्या, त्या मला महत्त्वाच्या वाटतात. त्यातल्या त्यात ते म्हणाले की एवढ्या कवी मित्रांनी त्यांच्यावर कविता लिहिल्या, हे कसं काय घडलं? आणि पुन्हा ते असं म्हणाले की त्याच्या जगण्यात ती गोष्ट आहे म्हणून ती कवितेत येते. ह्या दुसऱ्या मुद्द्याबद्दल आम्ही तर असा अनुभवलंय की त्यांच्या जगण्यात आहे म्हणून कवितेत येण्यापेक्षाही त्यांच्या ती कवितेत आहे म्हणून ती जगण्यात येते, की जगण्यात आहे म्हणून कवितेत जाते. याच्यातली जी काही त्याचं जे त्याची सरमिसळ आहे त्याचं त्याला आपल्याला वेगळं करता येत नाही असा आमचा अनुभव आहे. कारण हा कवी दोन ठिकाणी दोन गोष्टी ह्या आपल्या स्वतःच्या कवितेत पण सांगतो. एका ठिकाणी त्यांनी असं म्हटले, का कविता लिहिल्या आहे, त्यांची काय भावना आहे जगाविषयीची, मित्रांविषयीची आणि सगळ्याच सृष्टीविषयीची. ते म्हणतात, मातीच्या गोळ्यानं मी टिपून ठेवीन फुटलेल्या काचांचे कण, मातीच्या गोळ्यानं मी टिपून ठेवील फुटलेल्या काचांचे कण, मी तुला आणखी जखमी होऊ देणार नाही.
म्हणून त्या कविता आहेत. आणि दुसऱ्या बाजूला तो माणूस म्हणतो की गुरुत्वाकर्षण आहे कवितेचं, नाहीतर निसरड्या पहाडांवर असं पाय रोवून उभा राहता आलं नसतं. काय गोष्ट आपल्याला ती दिसते आणि ती तिथे मग ती आयुष्यात आहे म्हणून कवितेत आहे का कवितेत आहे म्हणून आयुष्यात आयुष्यात आहे, त्याची एवढी एकरूपता ती तिथे आहे म्हणून हे इतक्या पद्धतशीरपणे आणि स्वाभाविकपणे आपल्या अंगावर येतं. असो, या ठिकाणी नांदेडकर सर ज्या महाविद्यालयात आत्ता कार्यरत आहेत तिथले प्राचार्य doctor Ashok Kahate sir, R S Kahate sir हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं स्वागत आमचा कवी मित्र सुनील उबाळे यांनी करावा असं मी विनंती करतो. कहाटे सर, आपण कृपया स्वागताचा स्वीकार करावा. ठीक आहे.